नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी इंग्रजीमधील क्वेश्चनचे आन्सर्स पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच पुढची सर्व आन्सर्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपली सर्व पुढची व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दुसऱ्या विषयाची पण धड्याच्या पाठीमागली प्रश्न उत्तरे पाहायची असतील तर आपल्या चॅनलमध्ये सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही नक्की पाहू शकता. आणि गणिताचे सर्व उदाहरण सराव संच आपल्या चॅनलमध्ये सोडवून दिलेले आहेत. खूपच सोप्या पद्धतीत तुम्हाला उदाहरण संग्रह समजवलेले आहेत, तेही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. इथला आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, Observe the picture carefully to find as many words as you can for each of the letters from A to Z. तर इथं पहा, आपल्याला पुढं याचा मराठीतून पण अर्थ दिलेला आहे, आपल्याला काही काळजी करायची गरज नाही. तर इथं या प्रश्नाचा अर्थ असा आहे की चित्राचे नीट निरीक्षण करा. म्हणजे इथं आपल्याला हे चित्र दिलेलं आहे, याचं निरीक्षण करून ए पासून झेडपर्यंत प्रत्येक अक्षराची त्या त्या अक्षराने सुरू होणारे जास्तीत जास्त शब्द चित्रात शोधा. तर हे चित्र आपल्याला दिलेलं आहे. तर या चित्रामध्ये आपल्याला शोधायचं आहे ए पासून झेडपर्यंतचे वर्ड्स. तर पहा, आपण शोधायला सुरुवात करू. पहिल्यांदा ए पासून कोणते कोणते वर्ड्स दिलेले आहेत ते पाहू. तर मी इथं काही वर्ड्स काढून ठेवलेले आहेत. तर पहा, जसं की इथं ए पासून या चित्रामध्ये आपल्याला काही काही दिलं आहे, ॲपल दिलेला आहे. तर पहा, इथे या मुलाच्या टी शर्टवर ॲपल दिलेला आहे. तर पहिला शब्द आपल्याला ए पासून ॲपल हा असा मिळालेला आहे. तसंच पुढे arrow, aeroplane, artist, artist. इथं पहा, हा आर्टिस्ट आहे, चित्र काढतो. तर असे आपल्याला शब्द हुडकायचे आहेत. तर इथं ए पासून झाली, आता बी पासूनची चित्र शोधायचे आहेत. इथं bird, bee, board, buildings, bangles, backpack, bananas हे आपले बी पासून वर्ड्स आहेत. यात आपण अजून ॲड करू शकतो बॉय. पहा, इथं बॉय आहे, हा मुलगा खेळत आहे. तर असे आपल्याला जेवढे दिसतील तेवढे आपण इथं ॲड करू शकतो वर्ड्स, पण या चित्रात असायला पाहिजेत. तर इथं सी पासून आहेत cat, cow, cone, compound, chair, clouds, clouds म्हणजे ढग, कॅप, कॅरट्स आणि चेस.
इथं सी पासून आहेत नंतर कॅट, काऊ, कोन, कंपाऊंड. आपण ह्याची सी पासून पाहिले. डी पासूनचे आहेत डॉग, ड्रायव्हर, डव, ड्रम, धोती. ई पासून एलिफंट, एग्ज, इयरिंग्ज. एफ पासून fruits, frock, fish, frog, flowers. G पासून gate, graze, girl, grass, goggles. आणि नंतर एच पासून horse, houses, huts, hills, hat. शोधायला गेलं तर आपल्याला अशी खूप खूप वेगवेगळे शब्द आपल्याला या चित्रातून दिसू शकतात. तर तुम्हालाही अजून काही दिसत असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एच झालं ना. आयपासून आईस्क्रीम, इन्सेक्ट. जेपासून जोकर, जॅकेट. केपासून काईट, की. एलपासून lemon, lemons, leaves, lock, log, log म्हणजे हसणे. तर एमपासून mouse, monkey, sorry monkey, man, muffler. सांगा बरं चित्रात मफलर कोणाकडे आहे? तर या आजोबाकडे आहे. पहा इथं मफलर. इथं जेवढे पण वर्ड्स घेतलेले आहेत ते सर्व चित्रात आहेत मुलांना. तर इथं नोस्ट, एनपासून नोस्ट, नंबर्स, ओ पासून ऑनियन्स, ओल. आता ऑनियन्स पहा, या भाजीच्या टोपल्यात ऑनियन्स आहेत. पॅरट, PARROT, P पासून पॅरट, पिगोन, पंपकिन, पॉन्ड. क्यू पासून QU, R पासून रॅबिट, रॅडिश, रिबॉन, रोड. एस पासून sheep, snail, squirrel, sun, stars, shoes, socks, shorts, shirts आणि सॉन्ग. आता तुम्ही म्हणाल या चित्रात तर दिवस आहे, स्टार्स कुठून आले? तर पहा या झाडावर स्टार्स सारखे फुलं आहेत. इथे ही मुलगी सॉन्ग म्हणत आहे. इथं बनाना आहे, इथं मंकी, इथं dog, cat, artist, zebra, owl, goggles, इथं झेरॉक्स मशीन, इथं एलिफंट, जोकर, मफलर हे तर पाहिलं. शिप आहे, काईट आहे, सन आहे, क्लाउड आहे. पुढची पाहूयात. टी पासून tower, trees, treasures, tail, tasty. You पासून अम्ब्रेला, व्ही पासून व्हॅन, व्हेजिटेबल्स, डब्ल्यू पासून whale, wrist, watch, woman, water. X पासून झेरॉक्स मशीन, वाय पासून यान आणि झेड पासून झेब्रा. तर इथं आपलं हे चित्र दिलेलं आहे. या चित्रातील सर्व आपण ए पासून झेड पासून शब्द लिहिलेले आहेत. अजून काही शब्द माझ्याकडून राहिले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
पुढचा प्रश्न आहे, How well can you do the task given below? Practice till you can do them well. म्हणजे इथं काय आहे पहा, खाली दिलेली कामे तुम्हाला चांगली जमतात का, ती तो चांगली जमेपर्यंत त्यांचा सराव करा. तर पहिल्यांदा आपल्याला सांगितलं आहे write all the small letters on a single line. तर ही आपली स्मॉल लेटर आहेत, इथं पहा ही आपली स्मॉल लेटर्स आहेत, ती आपल्याला एका लाईनीत लिहायची आहेत. ती कशी मी इथं लिहून दाखवते तुम्हाला. एका लाईनीत म्हणजे छोट्या छोट्या अक्षरात लिहून आपल्याला ती एका लाईनीत बसवायची आहेत. ए स्मॉल लेटर सांगितले आपल्याला, म्हणजे small letters A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. तर इथं थोडंसं माझ्याकडून दाटण झाली शेवटांचा, पण इथून पहिल्या सुरुवातीपासूनच तुम्ही छोट्या छोट्या अक्षरात लिहिलं तर ते एका लाईनीत बसेल. पुढचा प्रश्न सांगितलेला आहे, write all the small letters on plain paper. म्हणजे तुम्हाला एक प्लेन पेपर घ्यायचा आहे ज्यावर अशा रेषा नसतात, ते दुकानात भेटतं पहा एक रुपयाला प्लेन पेपर. तर त्यावर आपल्याला सर्व हे स्मॉल लेटर्स, हे आहेत आपले स्मॉल लेटर्स, तर हे सर्व स्मॉल लेटर त्या पेपरवर लिहायचे आहेत. पुढचा प्रश्न, write all the small letters in different sizes, very big and very tiny. तर पहा मी थोडं लिहून दाखवते तुम्हाला हे कसं लिहायचं आहे. तर आपल्याला इथं सर्व स्मॉल लेटर्स एकतर दोन म्हणजे डिफरंट लेटर्समध्ये म्हणजे दोन पद्धतीत लिहायला सांगितलेत. एकतर खूप मोठं व्हेरी बिग आणि व्हेरी टिनी म्हणजे खूप लहान. तर कसं लिहायचं आहे ते पहा. एकतर आपल्याला दोन पद्धतीत लिहायचं आहे, स्मॉल लेटर लिहायचे आहेत. एकतर खूप मोठे, हे आपण मोठे लिहू A B C D असं सर्व झेडपर्यंत तुम्हाला लिहायचं आहे. आणि एक दुसरं म्हणजे खूप लहान A B C D असं खूप लहान अक्षरात तुम्हाला लिहायचं आहे. A B C D E F G असं लिहायचं आहे. एकतर पहिल्यांदा तुम्ही सर्व वरी मोठं लिहा, त्याच्या खाली नंतर लहान लिहा, असं लिहायचं आहे पूर्ण झेडपर्यंत. पुढचा प्रश्न, write all the small letters in fancy shape. म्हणजे तुम्हाला आता कसं लिहायचं आहे हे थोडंसं फॅन्सी शेपमध्ये, म्हणजे मी लिहून दाखवते तुम्हाला थोडंसं एक.
थोडंसं फॅन्सी शब्द, म्हणजे थोडंसं छान अजून दिसावं असं लिहायचं आहे. झेडपर्यंत लिहायचं आहे. पुढचं आहे write all the capital letters on a single line. आता जसं आपण हे स्मॉल लिहिले होते एका लाईनीत, तसं हे कॅपिटल लिहायचे आहेत, म्हणजे हे लिहायचे आहेत आता एका लाईनमध्ये. दुसरं आहे write all the capital letters on plain paper. तसंच आहे सेम, फक्त इकडं स्मॉल लिहिलं होतं, इकडं कॅपिटल लिहायचं आहे. तर काय प्लेन पेपरवर आपल्याला हे लिहायचं आहे, ज्या पेपरवर काही दुसरं लिहिलेलं नसेल. Write all the capital letters in different sizes, very big and very tiny. तर एकतर मोठ्या शब्द, एकतर मोठे मोठे लिहायचं, पहिल्यांदा मोठ्या अक्षरात लिहायचे आहे आपल्याला कॅपिटल लेटर्स आणि नंतर स्मॉल अक्षरात लिहायचं आहे, म्हणजे छोटे छोटे लिहायचं आहे. Write all the capital letters in fancy shape, म्हणजे थोडंसं फॅन्सी शेपमध्ये आपल्याला लिहायचे आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपण थांबूया. यापुढची सर्व प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढची सर्व आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगा, मी ते नक्कीच सोडवेल. आणि आपण आता इथं थांबू, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.